सावित्रीबाईबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
तुझं पूर्ण नाव सांग.
माझं पूर्ण नाव राणी वेगराज दुर्वे.
मोठ्यानं.
माझं पूर्ण नाव राणी वेगराज दुर्वे, वर्ग सातवा. मी सावित्रीबाईबद्दल चारोळी सांगणार आहे. शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. स्वागत. आपल्यासमोर नंदनी मोहुर्ले आपल्यासमोर चारोळी म्हणणार आहे.
माझे पूर्ण नाव नंदनी चंद्रभान मोहुर्ले.
ये समोर ये, मोठ्यानं म्हण.
माझे पूर्ण नाव नंदनी चंद्रभान मोहुर्ले. आज दिनांक 3 जानेवारी 2025. आजचा वार शुक्रवार. नमस्कार, माझे नाव नंदनी आहे. आज 3 जानेवारी क्रांती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आपण इथे सर्व जमलो आहोत. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले यांना बालिका दिन म्हणून असंही म्हणतात. बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वागत.
माझे पूर्ण नाव आदित्य एकनाथ कोडापे. आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यानिमित्त तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी 1848मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा काढली आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांचा निधन झाला. अशा या थोर ज्ञानज्योती माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
छान.
स्वागत. स्नेहल मेश्राम आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझं पूर्ण नाव स्नेहल विनोद मेश्राम, वर्ग सातवा. आज दिनांक 3 जानेवारी 2025, आजचा वार शुक्रवार. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार ओळी म्हणून दाखवणार आहे. जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
धन्यवाद.
स्वागत.
माझे नाव आरुषी अरुण कामाचे, वर्ग सातवा. आज दिनांक 3 जानेवारी 2025. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात इथे झाला. सावित्रीबाईच्या आईचे नाव लक्ष्मी व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. भिंदेवाडिया पुण्या जिल्ह्यात महात्मा फुले व सावित्रीबाईंनी.
स्वागत.
नंतर एकदा चॉकलेट खा दे, चॉकलेट खा दे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैभवी उमेश निकोडे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ते तुम्ही लक्ष देऊन ऐकावे ही माझी नम्र विनंती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई व खंडोजी नेवसे पाटील यांना कन्या प्राप्त झाली. त्यांनी तिचे नाव सावित्री ठेवले. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांनी 1848 48 साली पुणे जिल्ह्यातील भिडेवाड्यात येथे मुलींची पहिली शाळा काढली. विधवा व अनाथांवर सावित्रीबाईंनी मातीच्या वास्तव्याने प्रेम केले. ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाची धुराही सावित्रीबाईंनी यशस्वीरित्या सांभाळली. शिक्षणासाठी झटणाऱ्या व अनाथांवर आश्रय देणाऱ्या, स्त्री शिक्षणाचा दिवा उभा या देशात करणाऱ्या या माऊलीचे 10 मार्च 1897 साली स्वर्गवास झाले. सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव अपेक्षा स्वप्नील आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात भाषण सांगणार आहे. आज दिनांक सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा. यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी सातारा जिल्ह्या सातारा भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंच्या शिक्षणासाठी, समाज विकासासाठी त्या कार्यात महात्मा ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी 10 मार्च 1897 रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. कोटी कोटी धन्यवाद. स्वागत.
पूर्ण नाव तुषार गजानन पाटील. समाजाला तिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला तिने दिली ज्ञानाची सावली. धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद. शुक्रवार. आज आपण इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यास इथे बसले आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
मुली मुली पाहिजे.
स्नेहल मेश्राम व प्रमुख पाहुणे म्हणून आरुषी कनाके यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी त्यांना मी विनंती करते. त्यांनी घराच्या बाहेर काढते. घराच्या बाहेर काढल्यावर पोलीस देणार.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा.
यूनिफॉर्म भी तुम्हारी.
स्कूल देगा, स्कूल देगा.